सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आज खऱ्या अर्थाने यश प्राप्त झाले आहे. पाटलांनी ठेवलेल्या 8 मागण्या महाराष्ट्र राज्याच्या उपसमितीकडून बांधवांनो मान्यता देण्यात आलेली आहे. काय आहेत त्या मागण्या, कोणत्या अटी शर्तींवरती मान्यता देण्यात आली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज समजून घेणार आहोत. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. बांधवांनो, हैदराबाद गॅजेटच्या मागणीचे काय झाले, सगळे सोयऱ्याबाबत काय ठरलं, राज्यपालांच्या सहीने GR निघणार काय, या साऱ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. बांधवांनो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनावर अखेर बांधवांनो तोडगा निघाला. राज्य सरकार आणि जरांगे पाटील यांच्यात महत्त्वाची चर्चा झाली. सरकारच्या शिष्टमंडळाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागण्यांबाबत प्रस्ताव दिला. काही तासातच शासन निर्णय जारी केला जाणार आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांना सरकारच्या शिष्टमंडळाने प्रस्ताव दिला असून या प्रस्तावात जरांगे पाटील यांनी मान्यता दिल्यानंतर तासाभरात याबाबत मित्रांनो शासनाच्या वतीनं आदेश जारी करण्यात येणार आहे. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह उपसमितीच्या सदस्यांनी जरांगे पाटील यांची आझाद मैदान इथं जाऊन भेट घेऊन चर्चा केली. जरांगे पाटलांच्या 7 मागण्यांबाबत सरकारचा काय विचार आहे याबाबतचा प्रस्ताव सरकारकडून देण्यात आलेला आहे. काही वेळातच राज्यपालांच्या सहीने मित्रांनो शासन निर्णय जारी करण्यात येणार आहे, असे उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांना अभिवचन देऊन सांगितलेले आहे. बांधवांनो, आझाद मैदान येथील उपोषण अखेरीस आज संपले. मराठ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. आरक्षणावरती कायमस्वरूपी तोडगा निघाला. मराठा आरक्षणाविषयी सरकार सकारात्मक असल्याचे उपसमितीने सांगितलेले आहे. मित्रांनो, काही मागण्या एका महिन्यात निकाली काढू तर काही मागण्या आज रोजी तात्काळ मान्य करण्यात आल्या आहेत.
मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वतीने कोणत्या मागण्या सरकारकडे करण्यात आल्या व सरकारने त्यावरती काय उत्तर दिले ते सर्व काही आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बांधवांनो समजून घेणार आहोत. मित्रांनो, जरांगे पाटलांकडून करण्यात आलेली मागणी क्रमांक 1 काय आहे ते समजून घ्या. हैदराबाद गॅजेटची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. यावरती सरकारचा प्रस्ताव काय आहे? हैदराबाद गॅजेटियरच्या अनुषंगाने प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमितीने मान्यता दिलेली आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कारवाई प्रस्तावित आहे. पाटलांची मागणी क्रमांक 2 काय आहे? तर सातारा संस्थांच्या गॅजेटियरची अंमलबजावणी करण्यात यावी. सरकारच्या वतीने असं सांगण्यात येत आहे. सरकारचा प्रस्ताव असा आहे, सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थांच्या गॅजेटियरच्या कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. कारण काही कायदेशीर त्रुटी आहेत, त्या गॅजेटियरची पुढील 15 दिवसात अंमलबजावणी करण्यात येईल असा सरकारकडून शब्द जरांगे पाटील यांना देण्यात आलेला आहे. मागणी क्रमांक 3 काय आहे? तर ती अशी आहे, मराठा आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. सरकारच्या वतीनं काय प्रस्ताव देण्यात आलाय, सरकारनं काय सांगितलंय, सरकारची भूमिका काय, तर अनेक ठिकाणचे गुन्हे मागे घेण्यात आलेले आहेत. कोर्टात जाऊन उर्वरित गुन्हे तात्काळ मागे घेतले जातील. महिना अखेरपर्यंत हे सारे गुन्हे मागे घेण्यात येतील असे सरकारच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. मागणी क्रमांक 4 काय आहे? मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी देण्यात यावी. यावर सरकारचं उत्तर काय आहे? सरकारचा प्रस्ताव असा आहे, पीडित कुटुंबियांना 15 कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. पुढील आठवडाभरात त्यांच्या अकाउंटवरती राहिलेली उर्वरित रक्कम जमा करण्यात येईल. मागणी क्रमांक 5 काय आहे ते समजून घ्या. ज्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांची माहिती द्या. यावरती सरकारनं उत्तर असं दिलेलं आहे. सरकारचा प्रस्ताव असा आहे, ग्रामपंचायतीसमोर कुणबी नोंद सापडलेल्या व्यक्तींची यादी लावण्यात येईल. मागणी क्रमांक 6 काय आहे समजून घ्या. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढण्यात यावा. यावरती सरकारने प्रस्ताव असा दिलाय. सरकारचं उत्तर असं आहे, सरकारकडून या निर्णयासाठी महिनाभराचा वेळ लागू शकतो. मागणी क्रमांक 7 काय आहे ते समजून घ्या.
जरांगे पाटील असं म्हणतात की सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. सरकारच्या वतीनं उत्तर असं आहे, प्रस्ताव असा आहे, सगळे सोयरे अध्यादेशावर 8 लाख हरकती आल्याने अंमलबजावणीस वेळ लागणार आहे. हरकती निकालात काढून सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढण्यात येईल. अशा पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा बांधवांनो आज रोजी संपला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मराठा आरक्षणाविषयी सरकारनं घेतलेली भूमिका ग्राह्य धरून आज रोजी आमरण उपोषण जरांगे पाटलांकडून सोडण्यात आलेलं आहे. परंतु येणारा काळच ठरवेल की सरकार कशा पद्धतीने हा GR अंमलात आणतंय का पुन्हा एकदा मराठ्यांची सरकारकडून फसगत केली जाणार, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मित्रांनो, आज रोजी मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश आले, लढा जिंकला असं म्हणणं तरी योग्य ठरणार नाही. जोपर्यंत ओबीसीतून 50% आतून मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा यशस्वी झाला असं म्हणणं उचित ठरणार नाही, बरोबर ठरणार नाही. मित्रांनो, याविषयी तुमचं म्हणणं काय आहे, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये आपलं मत म्हणजे तुमचं मत व्यक्त करायला विसरू नका, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.